अरे पुरा अंगावर होतं हे बाय, हे बाय.
तो दोन लग्न करायचे, आता याचं वय आहे का लग्न?
KUS.
आता आमचं एक खळ झालं. त्यावेळी पाहुणे ते पाहुणे त्याच्या इकडे नारळ चोरायला चालले आता. हे दोन नारळ चोरायला चालले अब या नारळाचे. लय जाम झाला आज आता आम्ही. उलटा अंगावर येत होतो सगळा भूस. जाम बेंचवर बराबर सुट्टी मारता ना, उलटा असला का? हा. या बे पाहुणे नारळ चोरायला येईल इडली अभि.
नारळ इकडं मोठं मोठं मोठं.
एवढे एवढे नारळ आहे.
ये बा, हापा कसा होईल?
अरे पुरा अंगावर होतं हे बाय.
सूर्याला घेऊ का? या काय घेतलं सूर्याला? हा, काय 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 काय? लाईक करा. हा. दोन शब्द बोल, दोन शब्द बोल.
लाईक करा, फॉलो करा.
बोल ए. मान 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 एकदा.
तुम्हाला.
Like, share, subscribe.
Share करा.
म्हणा ना.
लाईक करा, तोंड धुवा.
अजून?
पाणी होते ना. हॅलो गाईज, हॅलो गाईज, बोलते दोन शब्द.
हा.
बोला ना.
बोला ना हो पाहुणे.
बोला, पाणी पिवते, पाणी पिवते आले, बोलतो.
हा.
हॅलो गाईज, आता आम्ही आलो हात पाय धुवायला.
हा.
हात पाय धुण्या झाल्यावर आम्ही मका काढायला जाणार.
हा.
कंगरी होत होती पाणी. जग मारायचो.
परत परत, वन्स मोर, वन्स मोर.
एकदम शुद्ध शाकाहारी.
पाहुणा.
मासे खाणार आहे, मासे.
माशाचे डोळे नाही काळं पावडर.
<laughs> केकडा पडायला नाही.
पाहुणे, एकाच झाड आहे हो, एकाच झाड आहे. काकडी, काकडी, काकडी नाही ते.
भोपळा आहे, भोपळा. पाहुणे, भोपळ्याचं झाड पा.
काय झाड आहे?
भोपळ्याचं.
एक म्हणतं भोपळा, एक म्हणतं काकडी.
सूर्या, काय झाड आहे?
नारळ.
काय झाड आहे? काय झाड आहे ते?
ये.
हा.
भोपळ्याचं.
दोडक्याचं झाड आहे पाहुणे.
पाणी पित पाणी दोडक्याचं नाही.
इकडं.
कंदमुळाचं झाड आहे सांग. नितीन भाऊ दोन तीन शब्द बोल.
हा, तुम्ही बोला पाहुणे.
नितीन भाऊ, हे कायचं झाड आहे हो?
बोला नितीन भाऊ, तुम्ही बोला.
कंदमुळाचं झाड आहे.
कोणतं कोणतं झाड आहे?
कंदमुळे.
याची भाजी लय बेस्ट लागती.
कंदमुळे अशी झाडं यायला लागले हो, कसं व्हायचं पाहुणं?
एकदा खाऊन पहा.
कोणत्या मुळे, कोणत्या मुळे
<laughs>
कंदमुळे.
पाहुणे, कोणत्या मुळे?
सांगा सांग ना सुरेश.
दोडक्याला शेअर करा.
दोडक्याला शेअर कर.
बोला ना पाहुणे.
पाहुणे काय
भेंडी.
शिवद्वारा पास तुला भेंडी भेंडी.
ए भेंडी.
कशाला घेऊन राहिला?
काय आणली बहिणी भेंडी.
भेंडी आणली भेंडी.
पाहुणे, मी खरंच मारल का?
हा, तू गरीब माणूस आहे, तू काय काय मारशील?
भेंडीचा पाहुणा.
Hello boys.
Hello वाईज भेंडी बा.
Boys, hello boys.
पाहुणे, हे भेंडी सारखं आहे.
हॅलो गाईस, बाईस नाही.
लंबाटा.
लंबाट.
पाहुणे.
तुकडे गेले तर बारीक.
काय म्हणताय बा बाई?
लवकर तुकडे होणार सांग ना.
भेंडीचे लवकर तुकडे होणार आहे.
हा.
मी स्वतः करणार.
मी स्वतः करणार. पाहुण्याला चारणार.
थोडं थोडा.
हे भेंडळ पाहुणं.
थोडं बाय सेट लागला म्हण त्याला.
हळूहळू जायचं तुला काही. लासलगाव.
अरे बाप, काय करणार हो मित्रांनो, आता एक खबर लागली, आता एक खळ काढू कुठं राहायचंय.
अरे बंद फोन दाखव इकडं.
लासलगाव.
लासलगावला.
माणूस म्हणे 100 पोत्यांचा खेळ आहे म्हणे, इकडं 50 पोते नाही काढलं, लगेच लास्ट गावला घेऊन चालले आता.
याच
आणि तिथं तर लग्न चालू आहे, तो माणूस घडी घडी म्हणतोय
हॅलो गाईस.
तिथे काय
उद्या या परवा या, ते लग्न बी काय.
आता काय करू?
हा.
आता आहे ना, हे मशीन आम्ही घरी सोडणार आहे. ती ठुश्याची ट्रिप खाली करणार आहे, परत एक ठुश्याची ट्रिप भरून खाली करणार आहे.
घरी जाणार आहे.
पा माणूस किती खुश झाला दुसरा.
चालेल, आम्ही ट्रॅक्टर करा भाई, चालाय का अभि?
याला आहे ना बाईचं येड लागेल आणि येणे ना येणार टाकले पाहिजे.
अरे हा.
हा म्हणतो दोन लग्न करायचे, आता याचं वय आहे का लग्न?
बाईचा ना, बाईचा बाबा.
याच्या तोंडावर धमका, याच्या
थांबा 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 थांबा
हा.
तोंडाला जुड्या राहिल्या नाही.
पाहुण्या
हा देख ना, हा देख ना तुला.
इकडं बा, वर बा.
पाहुण्या.
हे
समजलं का तुले? काजू म्हणतस माले.
डबल लग्न करायचं म्हणत.
हा,
काय काय याच्यामध्ये काय पाहिलं असं?
याला
काय पाहिलंय तुम्ही सांगा, काय काय पाहिलं असं?
याला आहे ना, याला मातीत घोसळलं माहिती.
खरी बात आहे बघ, पण मित्रांनो या माणसाला दोन लग्न करायची खरी बात आहे.
दोन लग्न करून या भेंडी सारखं होणार.
तिथं रिटर्नच काढल्या तू भाऊ तिथल्या
काढल्याच ना. मी पहिले
त्याने काढलं ते
अय सीको ॲप डाउनलोड कीजिए.
ए, धरे वाट गेला आता.
दे, दे, दे. मला नाही पोहते.
वर नाही चढायला दादा.
बिबट्या पाण्यात पडला.
हो इकडे वायर रोप, वायर रोप इकडे.
नाही, त्या लोखंडाचा पाहुणे तिकडल्या बिबट्या पाण्यात पडलाय, बिबट्या वर येऊ राहिला.
हो इकडे इकडे. हो प्रेसुडी मारा पाहुणे. हो सारा गबल लटकेल पाठीला.
ते मला दिसायला पुढे उभं राहायचं.
दगड नाही हो, पण चप्पल बाहेर फेका आणि मग फेकाव.
हा, कपडे गाडी होत नचोय, कपडे गाडी होत नच.
हा चप्पल नाही ते काहीच नाही काढू देत.
हो घ्या फ्रेश उडी घ्या, चला एक आता.
अहो ये इकडून ये.
या इथं लोखंड आहे बघा इकडं.
यवे मान यो यवे इकडे पाहुणे पाहुणे.
<laughs> द्या द्या.
हो यावा नाही इथं, तेव्हा त्या तिथं आहे बा.
द्या द्या काय. मला एवढं बे वाटू राहिलं ना, म्हणलं कुठं होते पहिलं पाहू का.
त्या पुढं बा ना, या पुढ्या ना.
आईला शाळा करून टाकली पाहुणे संग रे.
ठीक आहे.
मला सध्याला धरतो, सध्या धरतो, सध्या हा, सध्या सध्या धरतो,
दादा इकडे दादा.
सध्या सध्या.
नाही फेकणार इकडे. तुझी शपथ साधा, तुझी शपथ येईल ना. चला गेल. चला.
ए काय करायचंय, शूटिंग चालू आहे.
अरे बाजूड फेका ना शामरावला.
पाहुणे या वाटक्यात, पाहुणे वाटक्यात, पाहुणे.
मला आंघोळ करायची तर.
नाही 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 नाही, पाहुणे फेका तुम्ही पहिलं, आता तुम्हाला फेकू लागेल ना. आत्ताची गडी तयार झालाय,
अरे तुम्ही जाऊ ना बुट्टे.
आठवू नका आली.
व्हिडिओ काढायचा आहे, व्हिडिओ व्हिडिओ काढायचा आहे.
आदे
हा?
पण उभं राहायला जागा कुठे आहे?
काय नाही.
कोण ठिकाणी आहे? हॅलो सुरेश.
धरा, पाहून धरा ना.
अरे शर्ट काढू दे ना.
हो पाहुणे जाण फेका.
शर्ट काढू दे ना.
अरे
सत्यबाई कुठं?
हो पाहुणे जाऊ तेवढं गबळ गावात होतं. ठेवा ते काय सोडा ना. हो पाहुणे,
उभं राहिले एवढी फोड राहील.
पाहुणे तेवढं कॅरे बरं गबल लागतो.